नमस्कार मित्रांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेचा एकोणीसावा हप्ता पंतप्रधानांच्या हस्ते चोवीस तारखेला वितरित केला जाणार आहे. पण त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन हजार रुपये या पी एम किसान योजनेबरोबरच येणार आहे का नाही याबाबत आपण माहिती घेणार आहोत. चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम किसानचा हप्ता जारी होणार आहे. याबाबत केंद्रीय मंत्री शिव शिवराजसिंह चौहान यांनी माहिती दिली आहे. याबरोबरच राज्य शासनाकडून देखील नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता जारी करण्यात येणार असून चोवीस तारखेला दोन्ही योजनेचे चार हजार रुपये पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत. भारतातील सत्तर टक्के लोकसंख्या ही शेतीशी निगडीत असून त्यांची या शेतीवर उपजीविका चालते. देशातील लहान शेतकऱ्यांना आर्थिक सहकार्य करण्यासाठी केंद्र शासनाकडून पी एम किसान योजना चालू केलेली आहे. त्यानंतर त्याच योजनेला अनुसरून राज्य शासनाने नमो शेतकरी सन्मान निधी योजना चालू केली आहे आणि या योजनेत सुद्धा वार्षिक सहा हजार रुपये पात्र शेतकऱ्यांना दिले जातात. दोन्ही योजनेचे मिळून पंधरा हजार रुपये देण्याचे आश्वासन निवडणूक काळात दिलेले असले तरी अद्याप या घोषणेबाबत काहीही निर्णय घेतलेला गेलेला नाही. त्यामुळे शेतकरी वाढीव पैशाचा निर्णय कधी होतो याकडे डोळे लावून बसलेले आहेत. अजूनही कोणताही जी आर काढलेला नसला तरी अर्थसंकल्पात याबाबत निर्णय होऊ शकतो, तसेच कर्जमाफीचाही निर्णय होऊ शकतो. या दोन्ही योजनेचा उद्देश हा जमीनधारक शेतकरी कुटुंबांना शेती खर्च भागवण्यासाठी उत्पन्नाचा थोडासा आधार म्हणून ह्या दोन्ही योजना चालू केल्या गेल्या आहेत. ज्यांच्याकडे शेती आहे अशा अल्पभूधारक शेतकऱ्यांना ही योजना फायदेशीर आहे. मागील हप्ता एकूण चार हजार रुपये हा पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला होता. चार महिन्यानंतर एक हप्ता या नियमामुळे आता येणारा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी रोजी येणार आहे. असे असले तरी राज्य शासनाकडून या योजनेच्या निधीसाठी अजून जी आर काढलेला नाही, तरी कधीही जी आर काढून निधी मंजूर केला जाऊ शकतो. सध्या या दोन्ही योजनेचे सरासरी महिन्याला एक हजार रुपये याप्रमाणे आर्थिक मदत मिळत असते. तसेच इतर योजना शेतकऱ्यासाठी राबवण्यात येत आहेत. सध्या नुकसान भरपाईचे अनुदान वाटप चालू असून काही जिल्हे अजून प्रतीक्षेत आहेत, त्यांनाही लवकरच अनुदान मिळणार आहे. धन्यवाद.